रमेश पाटील असं करतो रमेश पाटील तसा करतो याच्यावर सांगितलं नाही फक्त माफी मागा म्हणता येत शेकडो गुन्हे आता ताई तुमच्याबद्दल किती लोक बोलतात आम्ही काही बोलतो का आतापर्यंत सांगा बोला की बोलले की तुम्ही तुम्ही लोकांनी टीम केलेली माझ्याबद्दल बोलाय मी कुठं बोललो आता एक थी, काल सगळे त्याच विचाराचे काल बुधवार कालपेठ मध्ये बसवतात मलाही बसवतात नाही नाही तुम्हाला सांगतो काल मला एक म्हटलं माहिती का तुमच्याबद्दल मी का बाई मी तुला भांडलो ती म्हणे